आघाडी सरकारच्या काळात मराठा आरक्षण दिलं गेलं. त्यानंतर पुन्हा फडणवीस सरकारनं त्यासाठी दुसरा कायदा केला. त्याला देखील आपण पाठिंबा दिला असून ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण देण्यात यावं अशी भूमिका आपण मांडली आहे. मराठा आरक्षणाला ओबीसी समाजाचा कुठलाही विरोध नाहीये. ही सर्वपक्षीय भूमिका असून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेनं नेहमीच मराठा आरक्षणाला पाठिंबा दिलाय. ओबीसी समाज हा नेहमीच मराठा आरक्षणाला पाठिंबा करत असताना समाजात दुही निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. लढा वेगळ्या दिशेनं जातोय की काय अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. त्यामुळे आरक्षण ओबीसी टिकवण्यासाठी रस्त्यावर येऊन आपली ताकद दाखवण्याची गरज आहे. जर कुणाचा न्याय हक्कावर आरक्षणावर गदा येणार असेल तर अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा लढा उभारल्याशिवाय राहणार नाही, असं राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे अध्यक्ष छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलंय. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे तिसाव्या पुण्यतिथीनिमित्तानं आज पुणे समता भूमी येथील अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं आयोजित महात्मा फुले समता पुरस्कार सोहळा आणि करोनाच्या सर्व नियमांचं पालन करत हा पार पडला. या आयोजित सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते ज्येष्ठ नेत्ररोग तज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांना महात्मा फुले समता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या पुरस्कारामध्ये रुपये एक लक्ष, मानपत्र, शाल आणि श्रीफळ, स्मृतिचिन्ह यांचा समावेश आहे. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ, माजी आमदार कमलताई ढोले पाटील, माजी आमदार जयदेव गायकवाड, कार्याध्यक्ष बापू भुजबळ, प्राध्यापक हरी नरके, रवींद्र पवार, शिवाजीराव नलावडे, डॉक्टर विठ्ठल लहाने, महिला प्रदेशाध्यक्ष मंजिरी धाडगे, राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, डी वाय पाटीलचे कुलगुरू एकनाथ खेडकर, डॉक्टर शेफाली भुजबळ, विभागीय अध्यक्ष प्रितेश गवळी, प्राध्यापक दिवाकर गमे, ॲडव्होकेट सुभाष राऊत, बाळासाहेब कर्डक, दिलीप खैरे, पंढरीनाथ बनकर, अविनाश चौरे, मनीषा लडकत, प्राध्यापक गौतम बेंगाळ यांच्यासह राज्यभरातील समता सैनिक उपस्थित होते. वेध न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे.